नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संकेत वानखडे आपणा सर्वांचे माझे यूट्यूब चॅनल Digital Agro Academy मनपूर्वक स्वागत करतो. तर आत्ताचा जो आजचा हा व्हिडिओ बनवत आहे तो म्हणजे सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी, जे सुद्धा शेतकरी जे आहेत आता महाराष्ट्रामध्ये सोयाबीनची लागवड वगैरे करत असतील, सोयाबीनची पेरणी करत असतील, त्यांच्यासाठी हा आजचा खास करून व्हिडिओ आहे. कारण आता सध्या माहिती आहे की राज्यामध्ये जे आहे सोयाबीन पेरणीला सुरुवात झालेली आहे. अनेक शेतकऱ्यांची पेरणीसुद्धा त्या ठिकाणी आटोपलेली आहे, काही शेतकऱ्यांची त्या ठिकाणी पेरणी बाकी आहे. तर शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न असतो की नेमकं सोयाबीन पिकाला खत कोणतं दिलं गेलं पाहिजे, कारण अनेक वेळेस शेतकरी जे आहेत खत देतात, मात्र त्याचा परिणाम जो आहे तो काही वेगळा दिसून येतो. काही वेळेस जे आहे सोयाबीनची भरपूर त्या ठिकाणी वाढ होऊन जाते, तर काही वेळेस सोयाबीनला त्या पाहिजे तसं उत्पादन त्या ठिकाणी भेटत नाही. तर आपण जर योग्य प्रमाणात त्या ठिकाणी योग्य प्रमाणात खत वापरलं, योग्य ते खत वापरलं तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 2 ते 3 खतांची त्या ठिकाणी नावे सुचवणार आहे. ते जर खत तुम्ही वापरलं त्या ठिकाणी सोयाबीनची पेरणी करत असताना तर नक्कीच तुम्हाला त्याचा चांगला रिझल्ट त्या ठिकाणी भेटेल. कारण सोयाबीनची जी सुरुवातीची स्टेज असते ती म्हणजे ग्रोईंग स्टेज. या ग्रोईंग स्टेजलाच त्याला चांगल्या प्रकारे न्यूट्रिशन भेटणं अत्यंत गरजेचं असतं. आणि सोयाबीन हे लेग्युमिनस क्रॉप आहे. लेग्युमिनस क्रॉपची खासियत अशी असते की लेग्युमिनस क्रॉप नायट्रोजन स्वतःचं स्वतः प्रोव्हाइड करतात, ॲटमॉस्फिअरिक नायट्रोजन ते स्वतः क्रिएट करतात. म्हणजेच की आता तुम्हाला सोप्या भाषेमध्ये त्या ठिकाणी सांगतो, जसं की सोयाबीनचं पीक आहे, सोयाबीनचं पीक आपण बघतो, सोयाबीनचं एखादं झाड तुम्ही त्या ठिकाणी उपटून बघा, झाड उपटल्यानंतर तुम्हाला दिसून येईल की त्याच्या मुळांवरती जे आहे सोयाबीनच्या मुळांवरती गाठी गाठी तुम्हाला दिसून येतील. त्या गाठी म्हणजे काय, तर त्या गाठी म्हणजे नायट्रोजन फिक्सेशन करणाऱ्या त्या गाठी असतात. तर त्या गाठीच आपल्या सोयाबीन पिकामध्ये नायट्रोजनचं फिक्सेशन करतात, त्यामुळं आपल्याला जास्त करून बाहेरून नायट्रोजन देण्याची सोयाबीन पिकाला गरज नसती. बट अनेक शेतकरी काय करतात की बाहेरून नायट्रोजनसुद्धा त्याला प्रोव्हाइड करतात. जे खत त्या ठिकाणी वापरतात त्या खतामध्ये नायट्रोजनची मात्रासुद्धा मोठ्या प्रमाणात असते. तर असं त्या ठिकाणी करू नका. ज्या खतामध्ये नायट्रोजनची मात्रा ही कमी असेल तेच खत तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा रिझल्ट तुम्हाला चांगला दिसेल. काय होईल, नायट्रोजन जर जास्त झाला, आता तुम्हाला माहिती आहे की नायट्रोजन कशासाठी असतं, नायट्रोजन हे झाडाच्या वाढीसाठी असतं, ग्रोथ होण्यासाठी नायट्रोजन आपण त्या ठिकाणी वापरतो व्हेजिटेटिव्ह ग्रोथसाठी. मात्र मग या ठिकाणी जर नायट्रोजन आपण बाहेरून पण दिलं आणि हे झाड स्वतः पण क्रिएट करतंय सोयाबीनचं, त्यामुळं काय होऊन जाईल, एक्सेसिव्ह नायट्रोजन त्याच्यामध्ये होऊन जाईल, जास्तीचं नायट्रोजन त्याच्यामध्ये होऊन जाईल आणि या जास्तीच्या नायट्रोजनमुळे झाडाची जी वाढ आहे ती जास्त प्रमाणात होईल, वेलीसारखं रूपांतर या झाडाचं होईल. आपण खूप वेळेस म्हणतो की सोयाबीनची खूपच वाढ झाली, कमरेच्या वरती वरती म्हणजे इथपर्यंत सोयाबीन त्या ठिकाणी येऊन गेलं, वाढलं आहे. मात्र त्याचं कारण हेच असतं की तुम्ही नायट्रोजन जास्त प्रमाणात दिलेलं असतं, त्या झाडाला नायट्रोजन जास्त झालेलं असतं, त्याच्यामुळे त्याची वाढ जास्त झालेली असते. तर तेच आपल्याला नको आहे, ते अवॉइड करायसाठी मी तुम्हाला या ठिकाणी काही खतं सुचवतोय, तेच खत तुम्ही त्याच्या ठिकाणी वापरा.
तर पहिल्या नंबरला मी खत त्या ठिकाणी सुचवेल तुम्हाला, ते म्हणजे आहे 10-26-26. 10-26-26 त्याच्यामध्ये तुम्ही वापरलं तर त्यामध्ये 10% नायट्रोजन येते, कमी प्रमाणात नायट्रोजन येते, 26% त्याच्या ठिकाणी फॉस्फरस आणि 26% त्याच्यामध्ये तुम्हाला भेटते पोटॅशियम. दुसरं जे खत आहे ते म्हणजे 8-21-21. याच्यामध्ये पण अत्यंत कमी नायट्रोजन आहे, 8च त्या ठिकाणी टक्के नायट्रोजन भेटते, 21 फॉस्फरस आणि 21 पोटॅशियम. तिसरं जे आहे ते म्हणजे 12-12-32-16 हे सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी वापरू शकता. 12-32-16 याला प्रिफरन्स तिसऱ्या नंबरचा द्या. होत असेल तेवढं तुम्ही 10-26-26 नाही तर 8-21-21 यापैकीच एखादं खत त्या ठिकाणी वापरा. आता याचं प्रमाण किती ठेवलं गेलं पाहिजे, तर एकरी जे आहे तुम्ही 1 ते 1.5 बॅग त्या पेरणीसोबत तुम्ही सोडू शकता. एकरी 1 ते 1.5 बॅग तुम्हाला त्या ठिकाणी सोडायची आहे या तीनपैकी एका खताची. तर हे तीन खत मी तुम्हाला या ठिकाणी सुचवलेले आहेत, यापैकी कुठलं पण एक खत त्या ठिकाणी वापरा, तुम्हाला नक्कीच चांगले रिझल्ट त्या ठिकाणी भेटतील. आणि नेक्स्ट ज्या फवारण्या राहतील त्याच्यामध्ये नायट्रोजन होत असेल तेवढं अवॉइड करा, नायट्रोजन घेऊ नका. आता तसं पण मी तुम्हाला या आपल्या चॅनलवरती जे आहे पूर्ण जे आहे सोयाबीनचं त्या ठिकाणी व्यवस्थापन करणार आहे, त्यामुळे एकेका फवारणीचं मी तुम्हाला प्रत्येक फवारणी या ठिकाणी सांगणार आहे कुठली घेतली गेली पाहिजे आणि किती प्रमाणात ते औषधं घेतले गेले पाहिजे. त्यामुळे तुम्हाला चॅनलशी जोडलेलं राहायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करायचं आहे, जेणेकरून असेच नवनवीन तुम्हाला शेतीविषयक माहितीचे व्हिडिओचे नोटिफिकेशन जे राहतील ते सर्वात अगोदर बघायला मिळतील. चला तर शेतकरी मित्रांनो, आजची ज्या व्हिडिओची ही इन्फॉर्मेशन होती ही एवढीच होती की सोयाबीन पिकाच्या पेरणीसोबत कुठलं खत दिलं गेलं पाहिजे. तर ही एक मेन गोष्ट आहे, लक्षात ठेवा. तुम्ही यापैकी खत तुम्ही वापरा, नक्की चांगले रिझल्ट तुम्हाला त्या ठिकाणी येतील. तुमच्या मनात काही प्रश्न असतील, कुठल्या वेगळ्या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओज पाहिजे असतील तर ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मेन्शन करा की तुम्हाला काय पाहिजे, कमेंट बॉक्समध्ये सांगा, तुम्हाला नक्कीच मी त्याचे उत्तरं देईल त्या प्रश्नांचे. आणि नेक्स्ट तुम्हाला कुठल्या टॉपिकवरती कुठल्या पिकावरती व्हिडिओ पाहिजे असेल तो सुद्धा त्या ठिकाणी अवेलेबल करून देईल. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, चॅनलशी जुळलेला हा लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा आणि होत असेल तेवढ्या शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर भेटू आता नवीन व्हिडिओमध्ये, नवीन शेतीविषयक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत इथंच थांबतोय. धन्यवाद.